नमस्कार मुलांनो, मी सायली तुमचं Sayali Maths Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर बघा मुलांनो, आपण आज याच्या आधी काय बघितलं होतं, आपण याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण कशाचा अभ्यास केला होता, तर आपण एकचल समीकरण याचा आपण अभ्यास करून त्याच्यावरची काय उदाहरणं सोडवली होती. तर आता आपण काय करूयात, त्याच्या पुढच्या उदाहरणांचा अभ्यास करूयात. चला तर मग पुढचं उदाहरण आहे पितळ या संमिश्रामध्ये. आजचं पहिलं उदाहरण, पितळ या संमिश्रांमध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण, तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7 असते. किती असते? तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7 असते. तर 1.2 kg म्हणजेच किलोग्रॅम वजनाच्या 1.2 kg किंवा किलोग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती ग्रॅम असेल? प्रश्न बघा काय सांगितलंय, पितळ या संमिश्रामध्ये काय सांगितलंय, तांबे व जस्त, तांबे आणि जस्त यांचं प्रमाण कसं आहे, म्हणजे पितळ कशापासून तयार होते, तांबे आणि जस्त, पण त्याच्यामध्ये तांब्याचं प्रमाण आहे 13 आणि जस्ताचं प्रमाण आहे 7. तर 1.2 kg 1.2 kilogram जर वजनाचं पितळ असेल तर त्या भांड्यामध्ये जस्त किती ग्रॅम असेल, तर आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, बघा काय येईल, आपल्याला जे सुरुवातीला दिले त्यांनी ते थोडक्यात आपण मांडून घेऊया, जेणेकरून आपल्याला उत्तर काढता येईल. ठीक आहे, घ्या मग पितळ या संमिश्रामध्ये किती दिलंय, पितळ या संमिश्रामध्ये, पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त, तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7 आहे. एवढं आपल्याला दिलेल्या आपल्या गणितावरून माहिती झालं. मग आता आपण काय करूया, त्यांच्या वजनाचे समानपट. याच्या आधी पण आपण बघितलं होतं की ज्यावेळेस असं आपल्याला प्रमाणामध्ये दिलं जातं, गुणोत्तर प्रमाणामध्ये दिलं जातं, त्यावेळेस आपण त्याला एक चल ॲड करून लिहितो, बरोबर? म्हणजे त्यांचे समानपट काढतो. मग त्यांच्या वजनाची समानपट आपण काय मानूयात, एक्स मानूयात. त्यांच्या वजनाची समानपट एक्स मानू. आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघा नैसर्गिक संख्यांचा एक व्हिडिओ घेतला होता, नैसर्गिक संख्यांचं प्रमाणामध्ये, तर त्याला आपण समानपट त्याची पण एक्सच मानली होती. म्हणून काय होईल, 1.2 किलोग्रॅमच्या वजनाचं किती होईल बघा, 1.2 किलोग्रॅम वजनाच्या भांड्यामध्ये आपल्याला दिलं आहे ना, 1.2 किलोग्रॅम वजनाच्या भांड्यामध्ये यांचं प्रमाण किती असेल, 13:7, म्हणजे 13x तांबे व 7x जस्त. मुलांना कुठंपर्यंत आलो होतो आपण? आपण आलो होतो बघा, आपण काय बघतोय, उदाहरणं बघतोय, बरोबर. आणि त्याच्यामध्ये आपण काय म्हणलं होतं की 1.2 किलोग्रॅम वजनाच्या भांड्यामध्ये 13x तांबे व 7x जस्त, बरोबर, 13x, बरोबर आहे. आपण काय बघतोय, किलोग्रॅम, 1.2 किलोग्रॅम आणि 13x काय म्हणलं आपण, तांबे व 7x आपलं काय होईल, जस्त होईल, बरोबर. वजन म्हणतोय म्हणून हे 13x kilogram आणि 7x पण हे किलोग्रॅम असेल, kg असेल. इथं आपण शॉर्टकटमध्ये kg लिहूयात, ठीक आहे. त्याच्यानंतर काय सांगितलं बघा, <coughs> आपल्याला माहिती काय सांगितली बघा, माहिती काय दिली की तांबे आणि जस्त यांचं प्रमाण आहे 13:7, तर 1.2 वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती ग्रॅम असेल. म्हणजे काय करावं लागेल आपल्याला आता बघा, आपण समान वजनाची पट घेतली एक्स, बरोबर आहे. मग 1.2 किलोग्रॅमच्या भांड्यामध्ये आपण 13x kg काय म्हणतोय, तांबे आहे, आणि 7x kg काय जस्त आहे, बरोबर, जस्त आहे. मग आपण यांची बेरीज करू, बरोबर 1.2. दिलेल्या माहितीनुसार आपल्याला काय लिहिता येईल बघा, 13x अधिक 7x बरोबर 1.2. कारण आपल्याला काय विचारलं आहे की 1.2 किलोग्रॅममध्ये जस्त किती प्रमाणात आहे हे आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे का नाही? बघा प्रश्नामध्ये दिलेलं आहे, म्हणून काय येईल आता ह्यांची बेरीज 13 आणि 7 किती होईल? 20x बरोबर 1.2. मग आपल्याला आधी काय काढावं लागेल? एक्स बरोबर काढावं लागेल, बरोबर आहे की नाही? मग काय येईल? एक्स बरोबर 1.2 भागिले 20, कारण इथं गुणाकारामध्ये, इकडं आल्यानंतर भागाकारामध्ये होईल. आता काय करावं लागेल आपल्याला? हे खालचं भागाकार करून घ्या. कसा करणार याचा भागाकार? भागाकार कसा करणार? याचं जर आपल्याला दशांश चिन्ह काढायचं असेल तर आपल्याला याला 10 गुणावं लागेल, बरोबर आहे की नाही? गुणा मग याला जर 10 गुणलं तर काय येईल? 1.2 गुणिले 10 आणि खाली पण 20 गुणिले 10 होईल की नाही? म्हणजेच काय होईल तर वर होईल 12 होईल, खाली होईल 200. सोपं पद्धत आहे. आता 200 भाग घाला, काय येईल? बरोबर. आता 200 12ला भाग जाईल का? जाणार नाही. 0 दशांश चिन्ह दिलं, बरोबर, तर काय होईल? 120 होईल. पण 120ला पण जाईल का? नाही, आणखी एक शून्य घ्यावं लागेल, बरोबर आहे का? मग बेसख 12 म्हणजे 200 गुणिले 6 केलं तर 1200 येतं, म्हणजेच येईल एक्स बरोबर 0.06, बरोबर आहे. आपल्याला काढायचं आहे जस्ताचं वजन काढायचं, बरोबर. मग जस्त किती आहे आपलं? 7x आहे. मग 7 गुणिले ही 0.06 करावं लागेल. म्हणून काय करा, म्हणून जस्ताच्या भांड्यातील वजन, जस्ताच्या भांड्यातील वजन बरोबर काय येईल? 7 गुणिले एक्स म्हणजेच काय 7 गुणिले 0.06 किती येईल ते 0.06? 7 सक किती होईल? 42 होईल. दशांश चिन्हाच्या नंतर किती आहेत अंक? 2 आहेत, म्हणून 2 अंकानंतर दशांश चिन्ह. ही ट्रिक आहे आपली, बरोबर आहे का नाही? 7 सक 42, 2 अंकानंतर दशांश चिन्ह म्हणल्यानंतर त्याच्या आधी एक शून्य द्यायचं. बघा आता आपल्याला प्रश्न जस्त कशामध्ये विचारले? जस्त ग्रॅममध्ये विचारले. आता हे आपलं एक्स कसं आहे? केजीमध्ये आहे, म्हणजे आपलं किती आलं? 0.42 केजीमध्ये उत्तर आलं. आपल्याला काढायचे कशामध्ये? ग्रॅममध्ये. मग ज्यावेळेस आपण केजीचं ग्रॅममध्ये करतो त्यावेळेस आपल्याला एक नियम माहिती आहे, बरोबर. 1 केजी बरोबर किती असतं? 1000 ग्रॅम.
आहे की नाही? आपल्याकडे किती kg आहे? 0.42. मग आपल्याला काय करावं लागेल? 0.42 गुणिले 1000 ग्रॅम असं काढावं लागेल. मग काय येईल? 0.42ने 1000ला गुणलं तर आता बघा दशांश चिन्ह 2 अंकानंतर आहे, मग आपल्याला काय घ्यावं लागेल? बघा काय उत्तर येईल आपलं <clears throat> 42 आणि त्याच्या पुढं 1 2 3 0, बरोबर आहे. आणखी इथलं एक 0, हे 0.42 आणि यांचा गुणाकार केला तर आपल्याला 42 1 2 3 4. दशांश चिन्ह किती अंकानंतर आहे? सॉरी, 42च्या नंतर 3च अंक येणार ते गुणाकारात, कारण हे गुणाकारामध्ये 0 0 होत असते. मग किती झालं? 3 अंकानंतर 2 अंकानंतर दशांश चिन्ह 1 आणि 2 इथं येईल, म्हणजेच काय येईल? 420 ग्रॅम. मग उत्तर काय येईल आपलं? जस्ताच्या भांड्यातील वजन, जस्ताच्या भांड्यातील वजन बरोबर 420 GM म्हणजे ग्रॅम. आपण पहिल्यापासून एकदा उदाहरण बघूयात. हे पहा, प्रश्न काय होता आपला की पितळ्या संमिश्रामध्ये तांबे आणि जस्त यांचं प्रमाण कसं आहे? 13:7 आहे. मग आपल्याला 1.2 वजनाच्या पितळेच्या भांड्यामध्ये काय सांगितलं आहे? जस्त किती ग्रॅम असेल? क्लिअर आहे का क्वेश्चन? पुढं बघा, मग आपण काय दिलं, जे दिलं आहे ते घेतलं, मग त्यांचं समान पट करण्यासाठी आपण त्याला एक्सनं गुणलं, बरोबर आहे का? मग 1.2 किलोग्रॅमच्या भांड्यामध्ये 13x kilogram तांबे आणि 7x kilogram जस्त आहे, बरोबर. किती? 1.2 किलोग्रॅम या वजनाच्या पितळेच्या भांड्यामध्ये, बरोबर आहे का? म्हणून आपण काय घेतलं? 13x अधिक 7x बरोबर 1.2 यांची आपण बेरीज करून घेतली. आपल्याला एक्सची किंमत मिळाली 0.06. आपल्याला काढायचे जस्त, जस्त काढायचे म्हणून आपण 7 गुणिले एक्स केला आणि एक्सची किंमत 0.06 ठेवली, ती किती आलं आपलं उत्तर? 0.42 किलोग्रॅम आहे. पण आपल्याला काढायचे काय? ग्रॅममध्ये काढायचे, म्हणून आपण त्याला 1000 ग्रॅमनं गुणाकार केला आणि आपल्याला मिळालं 420 ग्रॅम. क्लिअर आहे? क्लिअर आहे, ठीक आहे. चला पुढचं गणित. पुढचं गणित काय आहे बघा. एका अपूर्णांकाचा छेद, आजच्या तासातलं आपलं दुसरं गणित आहे बघा. एका अपूर्णांकाचा छेद, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा 2ने, छेद कसा आहे? अंशापेक्षा 2ने मोठा असून मोठा असून अंशात 4 मिळवले, अंशात 4 मिळवले व छेदातून 1 वजा केल्यास, छेदातून 1 वजा केल्यास 7/4 हा अपूर्णांक मिळतो. 7/4 हा अपूर्णांक मिळतो. तर तो अपूर्णांक कोणता? प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, मग आपण उत्तराचा प्रयत्न करूयात. प्रश्न बघा काय सांगितलंय, एक अपूर्णांकाचा छेद कसा आहे, तो अंशापेक्षा 2ने मोठा आहे आणि अंशामध्ये जर आपण 4 मिळवलं आणि छेदातून 1 वजा केलं तर तो अपूर्णांक आपल्याला 7/4 मिळतो. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, छेद कसा आहे बघा, सगळ्यात महत्त्वाचं छेद कसा आहे, अंशापेक्षा 2ने मोठा आहे. मग आपण काय करूयात, अपूर्णांकाचा अंश आपण x मानू, अपूर्णांकाचा अंश x मानू आपण, बरोबर.